निर्णयावर ठाम, लढायचे का पाडायचे याच्यात बदल नाही. मराठ्यांच्या एकजुटीपुढं सरकार सुद्धा हतबल झालंय. हे फक्त बघत होते एकोणतीस ऑगस्टला मराठ्यांचा निर्णय काय, आपण कोणाबरोबर युती करणार आहे, मग त्यांना कोणाबरोबर करायची, हे ह्या सगळ्या रणनीत्या ते आखणार होते. त्यांनी चार महिने पुढे वाढून ठेवले आणि मग आपली भूमिका त्यांना कळल्यावर त्याच्यावर ते सगळे रणनीती आखतील ना. आपली रणनीती उघड पडता कामा नये हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मला सांगणं गरजेचं होतं, कारण त्यांना वाटलं आपण येडे आहेत आणि ते लय शहाणे आहेत, सरकार चालवतात. म्हणजे
manoj jarange यांनी निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आणि अंतिम निर्णय घेण्यासाठी एकोणतीस ऑगस्ट तारीख ठरवली. पण आता जरांगेंनी एकोणतीस ऑगस्टची बैठक पुढे ढकलली आहे. याचं कारण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जरांगेंसोबत निवडणूक लढवता यावी यासाठी अनेक नेत्यांनी त्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या होत्या. काही नेत्यांनी तर जरांगेंकडे उमेदवारीची मागणीही केली होती. पण आता जरांगेंनी आपला प्लॅन बदलला आहे. त्याचं कारण काय आहे ते पहा.
राज्यात दोन वर्षापासून सलग दुष्काळ पडलेला आहे असं पण काही नाहीये. संकट राज्यावरती काही नसताना पुढे ढकलण्याचं कारण नसताना जर यांनी ढकललं तर याच्या पाठीमागचा डाव सरकारचा लक्षात येतोय. मराठे कशी रणनीती निवडणुकीच्या आखतेत त्यावर त्यांना काम करायचंय. म्हणजे मराठ्यांच्या एकजुटीपुढं सरकार सुद्धा हतबल झालंय यातून स्पष्ट दिसतंय. यांना आपली एकोणतीस ऑगस्टची रणनीती बघायची होती, आपण काय करतोय, आपण लढणार आहेत का पाडणार आहेत. आपण जर लढायचं म्हणलं असतो तर यांना त्याच्यावरती रणनीती आखायची होती, कसं काय करायचं पुढं म्हणून. आपण पाडणार आहेत म्हणलं तर त्याच्यावरती यांना रणनीती आखायची होती, पुढं काय करायचं ती, कारण तिकडून तिकडूनच मुंबईकडूनच कळालंय आपल्याला, त्याच्यावर यांना रणनीती आखायची होती. आपण कोणाबरोबर युती करणार आहेत, मग त्यांना कोणाबरोबर करायची, हे ह्या सगळ्या रणनीत्या ते आखणार होते. आपण कोणते उमेदवार देतोय, हे सगळं यांचा जो कारभार होता ना एकूण आपल्या एकोणतीस ऑगस्टच्या बैठकीवर थांबला होता. त्याच्यामुळे हे सगळे शांत होते, हे फक्त बघत होते एकोणतीस ऑगस्टला मराठ्यांचा निर्णय काय. आता यांनी लाभलेल्या निवडणुका, मी एवढा पागल आहे का, का एवढं एवढं समजता मला माझ्या मराठा समाजाला तुम्ही? हे एकोणतीस ऑगस्टला आम्ही निर्णय घ्यायचा आणि तुम्हाला चार महिने मोकळीक द्यायची वेळ, कारण तुम्ही निवडणूक डिसेंबर मध्ये निवडा, म्हणजे आमच्या हातानं आमच्या पायावर दगड पाडून घेणार का आम्ही? एकोणतीस ऑगस्टला डिक्लेअर करणार, पाडायचे का लढायचे का काय काय करायचं, कोणाबरोबर युती करायची, किती मतदारसंघ लढायचे, किती मतदारसंघात कोणाला पाडायचं, राखीव मधल्या एस सी एस टीच्या जागेला कोणत्या सपोर्ट द्यायचा, हे आपण एकोणतीस ऑगस्टला सगळं ठरवणार. मग आता इतकं उघड सांगून दिल्यावर त्यांना वेळ नव्हता याच्यावर काम करायला, जर सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये निवडणूक असते तर. आणि आपल्याला बी आपला बी वेळ बरोबर होता आणि त्यांचाही त्यांच्या कामाला होता, परंतु त्यांनी चार महिने पुढे वाढून ठेवले आणि मग आपली भूमिका त्यांना कळल्यावर त्याच्यावर ते सगळे रणनीती आखतील ना. म्हणून एकोणतीस ऑगस्टचं आपण ही बैठक किंवा आपला निर्णय पुढे ढकलतोय. निर्णयावर ठाम, लढायचे का पाडायचे याच्यात बदल नाही. जे अर्ज आलेत इच्छुकांचे ते पण तसेच आम्ही छाननी करून त्यांना तज्ञ लावणार आहेत आता, त्यात काय दुमत नाहीये.
ते काय कमी होणार नाही, ते बाद होणार नाही, ते रद्द होणार नाही, तो आहे तो विषय कशाला तसा आहे. फक्त एकोणतीसचा आपली रणनीती आपल्याला जाहीर करायची होती, तर ते आपण गुलदस्त्यात ठेवू, झाकले मूठ सव्वा लाखाचे ठेवू आपण सुद्धा, आपली रणनीती उघड पडता कामा नये. हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मला सांगणं गरजेचं होतं, कारण त्यांना वाटलं आपण येडे आहेत आणि ते लय शहाणे आहेत, सरकार चालवत आहेत म्हणजे म्हणजे आपला डाव उघडा करून घ्यायचा, आपली रणनीती निवडणुकीची असो, सामाजिक कामाची असो, आंदोलनाची असो, उघड करून घ्यायची आणि मग त्याच्यावर त्यांना सगळ्यांना मिळून काम करायचं. तर म्हणून निवडणूक पुढे ढकलली. काहीच कारण नाही ना निवडणूक पुढे ढकलायला, संकटच नाही राज्यावर, कसलंच कसलंच संकट नाही राज्यावर. संकट असल्यावर म्हणता येतं अमुक अमुक संकट असल्यामुळं ते पुढं आम्ही ढकलतोय. आता राष्ट्रपती राजवट लावा इतकी वाईट वेळ तर राज्यावर नाहीच नाहीच. आता ते कधी उठवते ही सुद्धा शंका आहे. एकदा जर राष्ट्रपती राजवट लागली तर डिसेंबर मध्येच उठवतील का, का आणखीन पुढे नेतील हे सांगता येत नाही. आणि आता राष्ट्रपती जर राजवट लागली तर शासक तेच बसणारे, आता प्रशासक शासन बसणारे प्रशासन, मग आता शासक चालवणारे तेच आहेत परत, जरी राष्ट्रपती राजवट लावली तरी पण चालवणारे तेच आहेत, कारण वर तेच आहेत, राज्यपाल त्यांचेच आहेत, म्हणजे तेच प्रशासनच सगळं हे गोष्टी चालवणारे. तर मग पुढे ढकलायचं त्यांच्याच हातात आहे.
सरकारनं आपल्या भीतीने निवडणुका पुढे ढकलल्याचं जरांगे यांचं म्हणणं आहे. या दरम्यानच्या काळात मतदारसंघ निहाय बैठका घेण्याची घोषणा जरांगेंनी केली आहे. तसंच गावागावात किती कुणबी नोंदी मिळाल्या आहेत याचाही डेटा गोळा करण्याच्या सूचना त्यांनी मराठा समाजाला केल्या आहेत. एकूणच जरांगे आता आपले पत्ते निवडणुका जाहीर झाल्यानंतरच खुले करणार आहेत असं दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.